विरोधकांकडनं कुठेतरी मोनोरेल संदर्भात प्रश्न उपस्थित नाही नाही मी तुम्हाला सांगू का मोनोरेलच्या बद्दल अशा प्रकारचा प्रसंग झाल्यानंतर खरं त्याच्यात राजकारण न आणता पहिल्यांदा आपल्या नागरिकांना कसं मदत करता येईल आता ती मोनोरेल हे बंद पडली बंद पडल्यानंतर कारण काय झालं ते पण त्याच्या टेक्निकल लोकांनी सांगितलं की त्याच्या कॅपॅसिटीपेक्षा काही टन लोकं जास्त बसलेली होती आणि त्याच्यातून तिथं आतमध्ये ते, ते थोडेसे गुदमरण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली होती अर्थात त्याच्यातनं एक काच फोडल्यानंतर तीन ठिकाणी शिड्या लावण्यात आल्या आणि त्याच्यातून मग लोकांना बाहेर काढलं थोडासा वेळ लागला परंतु पहिल्यांदा जे अतिशय घाबरून गेलेले होते त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये आम दे देखील आम्ही सगळेजण लक्ष ठेवून होतो यंत्रणा तिथं होती आणि अशा वेळेस जे काही संकट आलं हे मुद्दाम कुणी केले काय जास्त लोक बसल्यामुळं ते झालं आणि त्याच्यानंतर पुन्हा पूर्ववत मनोरेल सुरू पण करण्यात आली नागरिकांना सातत्याने आव्हान गेले दोन दिवस पत्रकार मित्रांनो तुम्ही पण तुमच्या वेगवेगळ्या चॅनलला दाखवताय रेड अलर्ट आहे ज्या ज्या भागात रेड अलर्ट आहे त्यात पालघर असेल रत्नागिरी ठाणे मुंबई मुंबई उपनगर तुमचं रत् रत्नागिरी रायगड पालघर ठाणे आणि मुंबई मुंबई उपनगर ह्या भागात आणि घाटमाते सातारा घाटमाता पुणे घाटमाता कोल्हापूर घाटमाता ह्या वेगवेगळ्या घाटमात्यावर अशा पद्धतीनं इथं पाऊस सह्याद्रीच्या या दऱ्याखोऱ्यात जास्तीचा पडतो आहे आणि तिथं काळजी घ्यावी आणि मुंबईत तर आपण गेले दोन दिवस आव्हान करतो आहे काल पण मुंबई महानगरपालिकेने सुट्टी दिलेली होती शाळांना सुट्टी दिलेली आहे की बाबा ज्यांना खूपच गरज आहे तातडी गा बाहेर पडल्याशिवाय गत्यंतर नाही त्यांचं असं काहीतरी काम आहे तेवढ्यांदीच बाहेर पडावं हो। बाकीच्यांनी घरात सुरक्षित राहावं हो। अशा प्रकारचं आव्हान हे सातत्याने आम्ही करतो करतोय आणि त्याला प्रतिसाद दिला पाहिजे अर्थात आम्ही आव्हान कशावरून करतो आम्ही वेदर रिपोर्ट घेतो हवामान खातं सांगतो आहे तीन दिवस रेड अलर्ट मुंबई आणि मुंबईच्या परिसरात आणि महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये राहणार आहे आता ते झाल्यानंतर त्याचा अंदाज घेऊनच आपण पुढची कारवाई करतो उद्याच्याला आपण रे त्यांनी रेड अलर्ट जाहीर केल्यानंतर आपण जर नाही लोकांना आव्हान केलं आणि परत काही झालं बघा हवामान खात्याने रेड अलर्ट सांगितलं देखील सरकारनं दुर्लक्ष केलं बरं दुसरी पंचायत अशी पण असती रेड अलर्ट हवामान खात्याने जाहीर केलं कमी दाबाचा पट्टा झाल्यावर तयार झाल्यावर हो। आणि यदा कदाचित ते य रेड अलर्टचा ऑरेंज झालं अलर्ट ऑरेंजचा येलो झाला तर बघा यांनी आव्हान केलं आणि काहीच पाऊस नाही झाला अरे ते थोडंसं अशा नैसर्गिक संकटाच्या वेळेस माझं आव्हान आहे हे राजकारण करण्याची वेळ नाही आहे त्याच्यामध्ये अनेक राज्य सरकार आली गेली प्रत्येकजण आपापल्या कारकिर्दीमध्ये काम करत असतं पण त्याच्यामध्ये जे काही आता काहींनी वक्तव्य केली काळजी घेण्याचं काम आता मधी तुम्हाला माहिती आहे लोकलमधले काही लोक खाली पडले म्हणून आता आपण लोकलला ए सीमध्ये रूपांतर करून त्याला दरवाजे करतो आहे करतो आहे ना आपली हीच भूमिका आहे आता आपल्या इथं बहुतेक ठिकाणी ह्या रेल्वे मेट्रो लोकल ह्या सगळ्या इलेक्ट्रिकवर चालतात मागे काही वर्षापूर्वी आपल्या इथं डब्यावर काही लोक चढायचे आता परवा पण एक व्यक्ती कारण नसताना तिथं चढली त्याच्यामध्ये त्याला शॉक बसला आणि तो मृत्युमुखी पडला म्हणजे कुठंतरी उत्साहाच्या भरामध्ये हे जे काही असले प्रकार काहीजण करण्याचा प्रयत्न करतात ते स्वतःचा जीव पण गमवतात आणि म्हणून प्रत्येकाचा जीव महत्त्वाचा आहे त्याकरता जेवढं काही करता येणं शक्य आहे आणि सुरक्षितता देणं आता काल मोनोरेल मोनोरेल ए सी असतो मोनोरेलचे दरवाजे बंद होतात परंतु आज आतमध्ये एवढी लोक की चला आपण घरी लवकर गेलं पाहिजे तुमच्या चॅनलचे पण काही सहकारी त्याच्यामध्ये होते मला वाटतं सागर का काय हां ते त्याच्यामध्ये होते आता प्रत्येकाला घरी जाण्याची पण घाई असते परंतु त्याची जर कॅपॅसिटी पाचशे लोकांची असतील आणि साडेसहाशेपर्यंत लोक जर आतमध्ये बसली तर कुठंतरी वेगळी परिस्थिती निर्माण होणार जी काल झाली ती असं घडू नये कुणी घाबरून जाऊ नये कुणालाही असुरक्षित वाटणार नाही ह्याबद्दलची काळजी महायुतीचं सरकार सा घेत आहे आम्ही सगळेजणं घेतो आहे आज दुपारी पण मी पुण्याला जाणार आहे कदाचित मुख्यमंत्री पण पुण्याला येतील पुण्यामध्ये दे देखील वरसगाव पानशे खडकवाचला टेमघर चाच कमान तिकडं बाटघर वीर निरादेवघर गुंजवणी ही सगळी धरणं भरलेली आहेत कुकडीच्या पाच धरणामध्ये काही पाणी इतकं म्हणावाचं नाही आपल्या उजनीला पण पंच्याहत्तर हजार क्युसेक्स पाणी सोडलेलं आहे पंच्याहत्तर हजार क्युसेक्स म्हणजे काही थोडं पाणी नाही आज साधारण धरणांच्यामध्ये येवा किती येतोय धरणामध्ये किती पाणी सोडलं गेलं पाहिजे आणि ते कितीपर्यंत बसेल ते दिवसाच कसं सोडता येईल दिवसा सोडल्यानंतर नदीकाठच्या दोन्ही भागातल्या लोकांना शिफ्ट करता येतं त्यांना सुरक्षित ठिकाणी नेता येतं ह्या सगळ्याबद्दल राज्य सरकार सांध्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय आणि पूर्वजन्य परिस्थिती निर्माण होते तिथं तिथं लक्ष ठेवून जनतेची काळजी घेत आहे आणि त्याच्यातून मार्ग काढतं आहे पण गेल्या काही दिवसात जीवितहानी पण झालेली आहे बऱ्याच जणांना आपला स्वतःचा जीव त्याच्यामध्ये गमवावा लागलेला आहे काही ठिकाणी भिंत पण पडून काही जणांचा मालबारीलाच कालका का परवा भिंत पडली नाही किंवा चुमान तिथं दुर्दैवानी त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडला अशाही घटना घडत आहेत आणि म्हणून सरकार सगळ्यांची काळजी घेण्याचा प्रयत्न करतं आहे परंतु जनतेने पण त्याच्यामध्ये सहकार्य करावं त्याच्यामध्ये गरज असेल तरच बाहेर पडावं माझ्या माहितीप्रमाणे वीस एकवीस असा तीन दिवसाचाच रेड अलर्ट जाहीर केलेला आहे आज परिस्थिती आपल्याला दिवसभरामध्ये कळेल दर तीन तासाला हवामान खातं रिपोर्ट देतं आहे की